अत्री आणि अनसूया, हा ज्या मातेच्या हृदयामध्ये असूया नाही म्हणजे द्वेष नाही, ती माता म्हणजे अनसूया. अनेक वेळेला ब्रह्मदेवाच्या <clears throat> घरी मीटिंग चाललेली होती, कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या संदर्भात सगळेच मिळाले आणि मिळाल्याच्या नंतर महाराज नारदाला सवय, जे पत्रकार असतात का त्यांना एक त्यांच्यात कला असते ती, की इकडं काय चालू आहे, तिकडं काय चालू आहे, स्वयंपाकावाल्याचं काय चालू आहे, हा माता माऊल्याचं काय चालू आहे, शृंगार कुठपर्यंत आलेला आहे, असं सगळीकडचं खोज घेणं पत्रकाराचं काम. महिला मंडळाची थोडीशी काय करू, एक चिंतन करू त्यांचं. आणि तिकडे गेल्याच्या नंतर भेटगाठ झाली, पण माता माऊल्यांना एक सवय असती की आपल्यापेक्षा कोणी मोठं तर नाही, ही थोडीशी त्यांना परीक्षा करण्याची सवय होती की आमचं एवढं वैभव आहे, आम्ही एवढ्या दिसण्यासाठी सुंदर आहोत, आमच्या तिघीपेक्षा कोणी आतल वितल सुतल तलातल महातल रसातल पाताळ भुव स्व जन मह तप सत्य या लोकापर्यंत कोणी आहे का की जे आमची स्पर्धा करू शकल? आम्हीच मोठ्या. ज्या वेळेला काही काहीला आपलाच डंका लय वाजवायची सवय असते, दुसऱ्याचं ऐकूनच घेत नाहीत. बंगला झाला, अमकी बाथरूम झाले, तमकी फरशी टाकली, तमकी लाईटिंग टाकली, तमका कलर दिला, अमकं झालं, अमका शालू आणला, तमका पातळ आणलं, अमकं हे आणलं, दुसऱ्याचं ऐकूनच घ्यायचं नाही. समजायचं हे स्वयंस्तुतीवाले येतं, दुसऱ्याचं विषयच नाही महाराज. तसं यांना फक्त यांची स्तुती कोणी जर केली तर चांगलं वाटायचं, आणि दुसऱ्याची स्तुती म्हटलं की महाराज तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहत नाही. तसाच प्रकार घडला. नारदानी सांगितलं तुमच्यापेक्षा कोणीतरी आहे, तिच्या तळपायाच्या मातीची सुद्धा तुम्ही बरोबरी करू शकत नाही. मातीची आमच्यापेक्षा मोठी कोण आहे? आणि मग नाव सांगितलं महाराज, अनसूया. अनसूया आमच्यापेक्षा मोठी आहे, आमच्यापेक्षा मोठी आहे. आणि मग तिचं तिला कसं खाली ओढायचा याचा कट रचला महाराजांनी. कसं काय करायचं, तिचा तिचं पतन झालं पाहिजे, आमच्यापेक्षा ती मोठी नसली पाहिजे, याच्यासाठी काय करता येईल, याच्यासाठी दोन एकर गेली तरी चालल पण मागं सरायचं नाही, याच्यासाठी आमका प्लॉट गेला तरी चालेल, मागं सरायचं नाही. आणि तसंच झालं महाराज. यांनी आपापल्या पतीला संध्याकाळच्या टायमाला सांगितलं तुम्ही जा आणि आमच्यापेक्षा तिचं जे सतीत्व जे मोठं आहे त्या सतीत्वाचं हनन करा. महाराज त्याही वेळेला <clears throat> ऐकणारे होतेच कोणाचं? हा, आणि म्हणून तेव्हापासून प्रथा चालूच आहे, ती प्रथा बंदच नाही. शक्यतो जेवण्याच्या टायमाला ह्या मेमरी कार्ड भरत असते. जेवण चालू असलं की त्यावेळेला यांचं जे गुपित वार्ता असती ती असती ती बरोबर सांगते त्या टायमाला. आमकं करा, तमक्यान तमकं होईल, तमक्यान तमकं होईल, तमक्यान तमकं होईल. ते जेवण करत असतो बिचारा आणि ऐकत पण असतो, त्याला उठता येत नाही आणि काहीच करता येत नाही. अशा टायमाला यांचं मेमरी भरायचं काम चालू असतं. आणि त्यावेळेला यांनी सांगितलं जावं लागल. आणि जर का महाराज त्यांच्या मनासारखं काम नाही केलं का तर कपडे नीट धुणार नाहीत, भाजीत मीठ टाकणार नाही, नाही तर जास्तीच हळद, कपडे तर मग असेच पाण्यातून काढले की वर लय चटणी टाकतील, मिठाचा पत्ताच नाही, समजायचं काम बिघडलेलं आहे. हा, आणि तसाच काम झालंय, त्यांना ऐकावं लागलं. शेवटी तिघं एकत्रित झाले आणि तिघही आले. आणि ज्या वेळेला आले त्या मातेच्या कुटियाच्या समोर आले आणि आल्याच्या नंतर सांगितलं भिक्षाम देही. ती माता बाहेर आली, भिक्षा घेऊन आली. म्हणले आम्हाला अशी लागत नाही, आम्हाला नग्न अवस्थेमध्ये तू जीव घाल. आता धर्मसंकटच होतं, पण ती सती होती महाराज. ती गेली, विचार केला आणि पतीचे चरण धुतले आणि त्या चरणाचं तीर्थ आणलं आणि चरणाचं तीर्थ आणून तिघाच्याही अंगावर टाकलं, एकदम लहान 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 लहान. आणि मग त्यांना महाराज स्तनपान करवलं, त्यांना भिक्षा दिली आणि पाळण्यामध्ये झोपवलं. ही वार्ता नारद महर्षींनी जाऊन सांगितली. कोणाला? हा, कारण महाराज ज्या पतिव्रता असतात का त्यांना काय असतो? अभिमान असतो. जसं आपण ज्या पंचपतिव्रता म्हणतो ना, त्या पतिव्रता नाही, त्या कन्या येतात. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्याम, त्यांचं कन्या आहेत त्या. आणि पतिव्रता जर म्हटलं ना तर तुम्ही पद्मपुराणामध्ये लिस्टच आहे. लोपामुद्रा पतिव्रता आहे, अहिल्या पतिव्रता आहे, तुलसी माता, अनेक पतिव्रतीची लिस्टच आलेली आहे. यांना कन्या म्हणून संबोधित केलेलं आहे. यांचं कन्यात्व नष्ट होत नाहीये. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
काही काहीला महाराज नुसतं आव आणायची लय सवय असते. मी पतिव्रता, मी पतिव्रता, मी पतिव्रता. एक माता माऊली महाराज गावभर फिरायची, शेवटच्या घरी येऊन बसायची. आणि नेमका तिचा पती आला, ही बसलेली होती खोटवरती आणि बसलेली असल्याच्या नंतर तिने त्यांनी पाणी मागण्याच्या अगोदरच ही उठली. मुसळ होता हाती, मुसळ वर गेलं, पाणी आणलं, पाणी दिलं, पतीला चहा पाणी विचारलं, पती निघून गेला. आणि मुसळ वर गेल्याच्या नंतर ही बसल्या बसल्या विचारत होती, तुला काय बंगाली विद्या येते का, काय येते, मुसळ वर आहे. ती म्हणले मला बंगाली विद्या नाही, काही नाही येत, फक्त मी काय करते, पतीची सेवा करते महाराज. बस पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता. बस मला न सांगता मी सेवा करते. म्हणले मला जमल का? का जमणार नाही, तुलाही जमल. आणि ठरल्याप्रमाणे महाराज ही घरी गेली आणि रात्री स्तंभी, उद्या मी चहा करल, मी नाश्ता बनवून देईल, मी पाणी तापवल, तुम्ही शेतात जायचं आणि बरोबर तीन वाजता यायचं. हा स्तंभी दिली महाराज, त्याला धाकच. शेतात गेला, काम असं तसं केलं, पण तीन कधी वाजते, तीन कधी वाजते, वाजले तीन, निघाला घरी. आणि ही धान कुटत होती, बाप जन्मी धान कुटलेलं नाही, घामाघूम झाली. पण त्याचं म्हणण्याचं चुकायचं, तो पाणी म्हणलं की मुसळ खाली यायचं. घामाघूम झाली, डोळे वटारले त्याच्याकडं. त्याला वाटलं की खाली मुसळ असताना पाणी म्हणू, पाणी म्हणलं की मुसळ वर गेलं आणि ते वरच राहिलं. मग हिनं पाणी आणलं, पाणी दिलं, असं झालं का? नाही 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 नाही. त्या मुसळानी हिच्या डोक्याचं स्वागत केलं धडाम दिशी पडल्याच्या नंतर. हा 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 पाणी आणलं असेल का तिने मग? नाही नाही नाही. घेतलं मुसळ, लागलं पाठी महाराज पाठीमागं लागली ती आणि पळत सुटली. अहो पतिव्रता म्हणणं सोपं आहे, पण पतिव्रतेचे धर्म निभवणं कठीण आहे. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. लहान लहान बालकं केले आणि मग नारदानी सांगितल्याच्या नंतर या तिघीच्या तिघी आल्या आणि तिघीच्या तिघी आल्याच्या नंतर प्रार्थना केली की आमचे पतिराज आम्हाला परत द्या. आणि मग अत्री ऋषी होते, सगळ्यांनी विनंती मान्य केली. पण म्हणले ज्या वेळेला त्यांना पूर्वरूपामध्ये आणायचं तर पुन्हा अत्री ऋषीचे पाय धुतले, पुन्हा चरण तीर्थ यांच्यावर टाकलं, पुन्हा ते पूर्ववत रूपामध्ये आले. आणि त्या तिघांनी सांगितलं आमच्या प्रत्येकाचा अंश तुझ्या उदरामधून प्रगट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ब्रह्मदेवाच्या अंशापासून चंद्रमा जन्माला आले, भगवान शंकराच्या अंशापासून दुर्वास ऋषी जन्माला आले आणि भगवान विष्णूच्या अंशापासून भगवान दत्तात्रेय जन्माला आले. ती आजची आपली ही वेळ आहे. आता एक अभंग म्हणू आणि अभंग म्हणल्याच्या नंतर सगळ्यांनी पुष्पवृष्टी करायची. त्या अगोदर ज्ञानेश्वर माऊली भजन घेऊ. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर हा ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर
दर्यावतार विश्वतारावया,
अवतार विश्वतारावया.
दर्यावतार विश्वतारावया,
अवतार विश्वतारावया.
अवतार विश्वतारावया
आत्रेची अनसुया गरोदर,
अतिथी अनुसया गरोदर.
आत्रिसी अनुसया आत्रीची अनुसया गरोदर.
अतिथी अनुसया गरोदर
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी.
शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी. शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी.
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष.
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष.
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष.
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष.
गुरु तो वासर उत्सव काळ.
होतो वासर उत्तम काळ. होतो वासर उत्तम काळ.
एका जनार्दनी पूर्णावतार.
एका जनार्दनी पूर्णावतार.
एका जनार्दनी पूर्णावतार.
एका जनार्दनी पूर्णावतार.
निर्गुण निराकार आकारले.
निर्गुण निराकार आकारले. निर्गुण निराकार आकारले.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी.
शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी. शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी.
पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
दत्तात्रय
भगवान की जय.